नमस्कार. आज 10 सप्टेंबर 2024, वार आहे मंगळवार. Loksatta आणि the Hindu वृत्तपत्र विश्लेषणमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या प्रमुख बातम्या. विमा हप्त्यांवरील GST कपात लांबणीवर, बैठकीत व्यापक सहमती, नोव्हेंबरमध्ये निर्णय अपेक्षित, अर्थमंत्री. पहा, जो आपण विमा घेतो म्हणजे इन्शुरन्स, ओके, त्यावरती किंवा जे मेडिकल इन्शुरन्स आहे ना त्यावरती विमा लावू नये असं नितीन गडकरी यांनी अर्थमंत्र्यांना पत्र लिहिलेलं होतं मागे, बरोबर आहे. त्यानंतर पहा, फक्त हेच इन्शुरन्स नाही, खास करून जर तुम्ही गाड्यांचं पण इन्शुरन्स जर पाहिला तर त्यामध्ये पण सर्व्हिस टॅक्स म्हणून तिथं 18% GST कपात केली जाते आपल्याकडून. ओके, मग पहा, अगदीच मेडिकल जे इन्शुरन्स वगैरे आहे त्यामुळे ना अगदी फॅमिलीचं ते सोशल जस्टिस वगैरे आपण करू शकतो. या नात्याने मेडिकलवर तरी तुम्ही किमान GST कपात वगैरे करा असं नितीन गडकरी यांनी म्हटलेलं होतं. ओके, मग पहा, काल GSTची बैठक झाली. मग त्या बैठकीमध्ये अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी अद्याप त्यावरती त्यांनी निर्णय घेतलेला नाही आहे. मग नोव्हेंबरमध्ये ज्यावेळेस बैठक होईल पहा. त्यानंतर कालच्या बैठकीमध्ये महत्त्वाचे निर्णय झाले तर ते पहा, कर्करोगावरील औषधांवर कर 12 टक्क्यांवरून 5 टक्क्यांवर लावण्यात आलेला आहे. पहा, बजेट 2024मध्ये काय जे कर्करोग म्हणजे कॅन्सरची दवाई जी होती त्यावरून जी कस्टम ड्युटी पूर्वी लावली जायची 10%, ती आता पूर्णतः शून्य केलेली आहे. I hope तुम्हाला हा पॉईंट समजलेला आहे व बजेटच्या व्हिडिओमध्ये आपण हे डिस्कस केलेलं होतं, बरोबर. कस्टम ड्युटी झिरो केलेली आहे, पण जे GST आहे ना ती GST पूर्वी 12% होती पहा, तिला 5% केलेला आहे. त्यामुळे कॅन्सरची दवाई स्वस्त होईल की महाग होईल, तर बिलकुल स्वस्त होणार आहे, हे लक्षात घ्यायचं आहे तुम्हाला. I hope हा पॉईंट तुम्हाला क्लिअर झाला असेल. त्यानंतर नमकीनवरील कर 18 टक्क्यांवरून 12 टक्क्यांवर आलेला आहे. त्यानंतर उच्च शैक्षणिक संस्थांना संशोधन अनुदान संपूर्ण कर सवलत आहे. ओके, म्हणजे एखाद्या विद्यार्थ्याला जर फेलोशिप द्यायची असेल ना तर पूर्वी पण पहा तुमचं TDS काटलं जायचं व फेलोशिप पहा अगदीच 5 वर्षासाठी जरी असली ना फेलोशिपमध्ये जास्त पैसा तिथं दिला जातो रिसर्चसाठी, या नात्यानं पूर्वी तिथं TDS काटला जायचा. ओके, आता तो TDS नक्कीच आहे पहा, इन्कम टॅक्सचं स्वरूप, त्यामुळे TDS काटला जाईल, पण त्याच्यावर जी GST वगैरे लावली जाईल ना त्याला आता त्यांनी काय पूर्णतः कर सवलत तिथं दिलेली आहे. ओके, म्हणजे रिसर्चचं साहित्य वगैरे जरी असेल तरी त्याला आपण काय करू शकतो, अनुदानमध्ये कर सवलत आलेली आहे. ओके, त्यानंतर तीर्थस्थळांवरील हेलिकॉप्टर सेवेवरील कर 18 टक्क्यांवरून 5 टक्क्यांवरती आलेला आहे. आता अगदी पहा, जर तुम्ही केदारनाथ वगैरे जर जायचं म्हटलं व हेलिकॉप्टर सर्व्हिस जर आपण घ्यायचं म्हटलं, सर्व्हिस म्हटलं मी, मग सर्व्हिस म्हटल्यानंतर आपल्या GSTमध्ये सर्व्हिससाठी टॅक्स किती आहे, 18% आहे पहा. ओके, मग या नात्याने हेलिकॉप्टर सर्व्हिसचा टॅक्स पूर्वी 18% होता, त्याला आता त्यांनी कमी करून किती 5 टक्क्यांवरती नेलेला आहे. ओके, हा पॉईंट I hope तुम्हाला समजलेला असेल. डन. त्यानंतर नेक्स्ट न्यूज पहा, डॉक्टर बलात्कार हत्या प्रकरणी सर्वोच्च न्यायालयाचे CBIला निर्देश, गहाळ कागदपत्रांचा तपास करा. ओके, त्यासोबतच त्यांनी अन्य काही निर्देश दिले आहेत पहा, तर पीडित डॉक्टरची छायाचित्रे समाज माध्यमावरून हटवण्याचे पण त्यांनी निर्देश दिले आहेत. व पहा, हे याच्या पूर्वीच झालेलं आहे. खऱ्या अर्थाने जर तुम्ही पाहिलात तर राईट टू प्रायव्हसी ओके, इथं लागू होतं. या निमित्ताने आपल्याला हा पॉईंट महत्त्वाचा ठरतो. राईट टू प्रायव्हसी आर्टिकल किती आहे? 21मध्ये येतं. त्यानंतर सरकारी वैद्यकीय महाविद्यालयांच्या सुरक्षा आणि सुरक्षिततेच्या खबरदारीसाठी आढावा घेण्याचे पण त्यांनी निर्देश दिलेले आहेत. त्यानंतर अगदीच कोलकाता येथील रुग्णालयासमोर तैनात केलेल्या CISFच्या तिन्ही तुकड्यांना निवारा उपलब्ध करून देण्याचा त्यांनी आदेश दिलेला आहे. त्यासोबतच पहा, CISFकडे आवश्यक ती सर्व उपकरणे, सुरक्षा उपकरणे हस्तांतरित करावी असंही सुप्रीम कोर्टाने काल CBIला निर्देश दिलेले आहेत. ओके, मग ही चांगली न्यूज आहे असं आपण बेसिकली म्हणू शकतो तिथे, कारण पहा दिवसेंदिवस आरजीकर जे हॉस्पिटल आहे त्याच्यासमोर निदर्शने वाढत चाललेली आपल्याला दिसत आहेत. त्यानंतर नेक्स्ट न्यूज पहा, मंकीपॉक्स बाबत केंद्राच्या सूचना, दिल्लीतील संशयित रुग्णाला लागण झाल्याचे स्पष्ट. ओके, म्हणजे कालच्या न्यूजमध्ये त्यांना संशयित होता तर त्याला मंकीपॉक्स झालेले आपल्याला तिथं उघड झालेला आहे. मग लगेच केंद्र सरकारने सूचना केलेल्या आहेत. तर सूचना काय पहा, सार्वजनिक आरोग्य यंत्रणेची सिद्धता तपासा, एमपॉक्स आजाराबाबत जनजागृती करा, रुग्णालयातील विलगीकरण कक्षांचा आढावा घेणे, त्यासोबतच रुग्णांच्या सुरक्षित वाहतुकीसाठी सज्ज राहा, त्यानंतर आरोग्य कर्मचाऱ्यांना योग्य प्रकारे प्रशिक्षित करा, जिल्हा स्तरावर तयारीचा आढावा घ्या. पहा, एक रुग्ण आढळलेला आहे आता सध्याला देशामध्ये एमपॉक्सचा, मग अगदीच त्याची लागण त्यांनी कुठं कुठे ट्रॅव्हलिंग वगैरे केली आहे किंवा ट्रॅव्हल हिस्ट्री वगैरे जर त्या व्यक्तीची असेल तर अगदी त्यांचा संपर्क ज्या ज्या व्यक्तीशी आलेला आहे, जसं कोविड आलेलं होतं ना संसर्ग, अगदी त्या पद्धतीने एमपॉक्सचा संसर्ग आहे. व एमपॉक्सबद्दलची जी डिटेल माहिती आहे ना ती मागच्या महिन्यामध्ये आपण हे डिस्कस केलेलं होतं. ओके, त्यामुळे परत एकदा याबद्दल म्हणजे जास्त डीपली वगैरे जाण्याची आवश्यकता मला वाटत नाही आहे. त्यानंतर अगदीच पहा, आपण जर मॅगझिन केलं ना तर हे अगदी बेटर होईल. त्या नात्याने आपण परत एकदा मॅगझिन स्वरूपात जाणार आहोत. म्हणजे मी मॅगझिनची PDF जी आहे ना तुम्हाला देण्याचा नक्की प्रयत्न करेन, कारण पहा हे गोष्टी काही महत्त्वाच्या आहेत. ओके, याला डिटेलमध्ये पण घेणं गरजेचं आहे. त्यानंतर मॅगझिनमध्ये ह्या सर्व गोष्टी मी तुम्हाला प्रोव्हाइड करून देईन. त्यानंतर पहा आणखीन एक न्यूज म्हणजे मी व्हिडिओ बनवलेला आहे. ओके, जो तुम्हाला म्हटलेलं होतं ना जानेवारीपासूनचा आपल्याला घ्यायचा आहे Current Affairs, पण प्रॉब्लेम असा झालेला आहे की या चॅनलवरती तुम्हाला ते हवं आहे की सेपरेट चॅनलवरती हवं आहे याचं थोडंसं मला कन्फ्युजन आहे. मग मी काल त्याच संदर्भात थोडंसं चर्चा वगैरे करत होतो, त्या निमित्ताने आपलं loksatta आणि the Hindu कालचं व्हिडिओ तुम्हाला प्राप्त झाला नसेल पहा. ओके, तर प्लीज मला सजेशन द्या की तुम्हाला ह्याच चॅनलवरती ते हवं आहे की सेपरेटमध्ये वगैरे ते हवं आहे. ओके, आणि प्लीज त्याला जर प्रतिसाद हवा असेल, सॉरी म्हणजे तुम्हाला जर ते नक्कीच योग्य वाटत असेल तर प्लीज मला तशा पद्धतीने प्रतिसाद देत चला. त्यानंतर पुढे चला, भारतीय राजकारणात प्रेम आदर नम्रतेचा अभाव, राहुल गांधी यांची अमेरिकेत टीका. आता यावरून पहा BJP अगदीच म्हणजे हे हो करून उठेल, म्हणजे त्यांनी बाहेर देशात वगैरे जाऊन टीका केली, पण आपल्याला त्यामध्ये जायचं नाही आहे, त्यामुळे प्लीज स्किप करू शकता न्यूज. त्यानंतर पहा कालिंदी एक्सप्रेस उडवण्याचा कट, काल रात्री 8:20 वाजताची ही घटना आहे, पण सुरक्षित आहे ती. ओके, तर पहा आता ह्या ज्या न्यूज रेल्वे वगैरे जास्तच हे होत आहेत, काय म्हणतो, रेल्वेचे जे ॲक्सिडेंट आहेत, ओके, त्याला रोखण्यासाठी तुम्ही काय प्रयत्न करू शकता, हा नक्की ना प्रश्न येणार आहे. 2024ची जी आता मेन्स आहे पहा, 20 सप्टेंबरपासूनची जी मेन्स आहे ना, त्यामध्ये हा बिलकुल प्रश्न येऊ शकतो. पहा, त्याची हिस्ट्री तरी विचारलं जाईल किंवा अगदी सध्याची रेल्वेची कंडिशन याबद्दल प्रश्न नक्की विचारला जाऊ शकेल, कारण मागच्या वर्षामध्ये भरपूर ॲक्सिडेंट वगैरे रेल्वेच्या दुर्घटना वाढलेल्या आपला बेसिकली दिसत आहेत. ओके, त्यानिमित्ताने जर 2024ला जर प्रश्न आला तर ठीक, अन्यथा 2025चे जे ॲस्पिरंट आहेत त्यांना यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे किंवा त्याची प्रिपरेशन करणं खूप महत्त्वाचं आहे. त्यानिमित्ताने ही न्यूज थोडंसं लक्ष देण्यासारखी आहे. त्यानंतर पुढे चला, येथे आपल्यासाठी दुसरी न्यूज गरजेची नाही. त्यानंतर परीक्षेची तारीख जाहीर न झाल्याने विद्यार्थी आक्रमक, MPSCच्या दिरंगाई विरोधात समाज माध्यमांवरती मोहीम. ओके, ट्विटरवरती ट्विटर वार वगैरे चालू आहे. पहा, अगदीच 25 ऑगस्ट, आता जी राज्यसेवा आहे आपली ती 3 वेळा पुढे गेलेली आहे. त्यानिमित्ताने लवकरात लवकर तारीख वगैरे जाहीर करा. त्यानंतर आपली जी कंबाईन परीक्षेची तर आणखी ॲडच आली नाही, मग त्याचं पण नोटिफिकेशन वगैरे लवकरात लवकर जाहीर करा. या अशा मागण्यांमुळे MPSCचे जे विद्यार्थी आहेत ते आक्रमक झालेले आहेत व त्यामध्ये आपण पण आलेलोच आहोत. त्यानंतर विद्यापीठांमध्ये MPSCतर्फे प्राध्यापक भरती व नाशिकमध्ये आदिवासी विद्यापीठ, राज्यपाल CP Radhakrishnan यांची घोषणा. ओके, आपल्या नाशिकमध्ये आदिवासी विद्यापीठ स्थापन होणार आहे. मग तिथे विद्यापीठ स्थापन झाल्यानंतर पहा तिथे लागतात काय, प्रोफेसर्स लागतील. तेथील प्रोफेसर्सची भरती करण्याचं काम कोणाला देण्यात येणार आहे, MPSC आयोगाकडे देण्यात येणार आहे. ओके, ही एक महत्त्वाची न्यूज. त्यालाच अलीकडे लागून एक न्यूज, कालपासून TETचे फॉर्म वगैरे भरण्यास चालू झालेली आहे व नोव्हेंबर 10 I think तारीख आहे TETची. ओके, तर जे विद्यार्थी अगदीच पात्रता आहेत त्यासाठी त्यांनी नक्की हा फॉर्म वगैरे भरू शकता. त्यानंतर पुढे चला, इथे आपल्यासाठी गरजेची न्यूज दिसत नाही आहे. Loksatta इको फ्रेंडली गणपती जी आहे त्याची स्पर्धा चालू झालेली आहे. नक्कीच तुम्ही पण भाग वगैरे घेऊ शकता. त्याची काही कंडिशन्स वगैरे आहेत पहा, ते नक्कीच तिथे तुम्ही पाहू शकता. ओके, त्यानंतर गडचिरोलीत पूरस्थिती, भामरागडचा संपर्क तुटला, 50 कुटुंबांचे स्थलांतर. त्यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण कुटुंब भेट अभियान, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज 15 कुटुंबाची भेट घेणार आहेत. ओके, व सर्वांना माहिती आहे पहा, जी योजना आहे ती घराघरात पोहोचवण्याचं लक्ष आता सध्याला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठेवलेलं आपला बेसिकली या न्यूजमधून दिसून येतं. त्यानंतर पुढे चालू शकता, इथे पण आपल्यासाठी गरजेची नाही आहे. त्यानंतर अजित पवारांना स्वतंत्र लढण्याचा सल्ला, म्हणजे आता अगदीच तुम्हाला माहिती असेल अजित पवारांचे जे आरोप प्रत्यारोप वगैरे होत आहेत त्या संदर्भाची ही न्यूज आहे. ओके, व सध्याला ते चर्चेत आहेत, त्यानिमित्ताने ते आपण पाहिलं. ओके, बाकी जास्त काही डिटेलमध्ये तिथं पण जाण्याची आवश्यकता दिसत नाही आहे, त्यामुळे स्किप करा. त्यानंतर मणिपूरमध्ये पंतप्रधानांचे अपयश निंदनीय, काँग्रेसची केंद्र सरकारवरती टीका. आता अगदीच आपण पण म्हणत आहोत 2023 पासून आपण मणिपूर जळत आलेला आहे हे आपण बेसिकली म्हणत आहोत. पण पहा परिपूर्णता तिथे अगदीच लास्ट इयरला ज्यावेळेस केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी ज्यावेळेस मणिपूरला भेट दिली होती पहा, त्यांनी तिथे सेंट्रल एजन्सीज वगैरे तिथे प्रस्थापित केलेल्या होत्या. ओके, किंवा CRPFला वगैरे तिथं काम दिलेलं होतं. पण प्रॉब्लेम काय झाला पहा, CRPF जरी तिथं वर्किंग कंडिशनमध्ये जरी असली तरी पण पहा अद्याप तिथे मणिपूरमधला जो इश्यू आहे तो सॉल्व्ह झालेला आपल्याला बेसिकली दिसत नाही आहे. मग तो इश्यू सॉल्व्ह करण्यासाठी आता काय करणं गरजेचं आहे? ओके, किंवा ॲज अ डिस्ट्रिक्ट कलेक्टर तुम्ही काय करू शकला असतात, किंवा पहा अगदीच तुम्ही जर सचिव असता, मणिपूरचे जर तुम्ही सचिव आहात तर तुम्ही काय करणं गरजेचं आहे. तर पहा अगदीच जे दोन पार्टी आहेत ना त्यांना बेसिकली बसवून चर्चेत घेणं खूप गरजेचं आहे. विश्वासात पहिल्यांदा जनतेला घेणं खूप गरजेचं आहे पहा, अन्यथा डायरेक्टली तुम्ही जर प्रेशराईज जर केलात ना एखाद्या इश्यूला तर ते प्रेशराईज इश्यू केल्यानंतर देखील कोणताही इश्यू सॉल्व्ह होऊ शकत नाही. तर पहा चर्चेतूनच मार्ग तिथं निघू शकतो, हे पहिल्यांदा इथं मान्य करणं गरजेचं आहे. त्यानंतर पहा जे काही झालेलं होतं ते हायकोर्टाच्या जजमेंटनुसार झालेलं होतं, बरोबर. मग ते हायकोर्टाचं जजमेंट तरी आता ते क्वाश झालेलं आहे, त्याच्याबद्दल आता काही राहिलेली नाही आहे त्याचं. ओके, पण तरी देखील अद्याप काय इथे मणिपूर जळत आहे. मग त्याची कारणं आता किंवा त्याला कोण प्रेरित वगैरे आहे हे पहिल्यांदा तिथं फाइंड आउट करणं पण खूप गरजेचं आहे. ओके, आता काही वृत्तपत्रांनुसार पहा जे म्यानमार आहे आपल्या देशाच्या बाजूला. ओके, आता हा जर इथं मणिपूर जर तुम्ही पाहिला तर इथं काय आहे, म्यानमारची सीमा आहे व तुम्हाला माहितीच असेल की नॉर्थ ईस्टचे जे स्टेट्स आहेत ना तिथे आपल्याला बॉर्डर फेन्सिंग केलेली नाही आहे. ओके, मग या निमित्ताने आपलं काय होऊ शकतं पहा, अगदी म्यानमारमधून पण हे हल्ले वगैरे चालवले जाऊ शकतात, त्यामुळे हे इंटरनॅशनल रिलेशनसाठी पण आपल्याला घातक ठरतं. मग यासाठीच अगदी आपला हे सर्व ज्या गोष्टी आहेत की मणिपूर का जळत आहे हे फाइंड आउट वगैरे करणं खूप गरजेचं आपलं बेसिकली दिसत आहे. आता सध्याला चालू आहे तिथे प्रयत्न हा की सॉल्व्ह करण्याचा इश्यू वगैरे, पण अद्याप खूप दिवस झालेत हा इश्यू सॉल्व्ह झाला नाही. त्यानिमित्ताने ही न्यूज जी आहे ना ती IMP ठरत आहे. व त्यानंतर इथून आपल्या परीक्षेला काय टॉपिक येऊ शकतो तर फेडरल स्ट्रक्चर. फेडरल स्ट्रक्चरमध्ये पहा आपल्याला माहिती आहे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह पण आहेत, फायनान्शियल पण आहेत, पण इथं सध्याला कशाचा इश्यू चालू झालेला आहे तर ॲडमिनिस्ट्रेटिव्ह. ओके, प्रशासनाचा इथं संबंध आलेला आहे केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांचा, त्यामुळे ही बातमी आपल्याला IMP आहे. ओके, त्यानंतर पुढे चला, येथे आपल्यासाठी दुसरी न्यूज गरजेची दिसत नाही आहे. त्यानंतर कालिंदी एक्सप्रेस आपण पाहिलेला आहे न्यूज की रेल्वे रुळांवरती LPG cylinder, पेट्रोलची बाटली आणि काडीपेटी ठेवण्यात आली होती, पण अगदीच रेल्वेने त्याला टक्कर देऊन लगेच तिथल्या तिथं इमर्जन्सी ब्रेक अप्लाय करण्यात आले व हा मोठा अपघात तिथं काल टळलेला आहे रात्री 8:20 वाजता. ओके, पण पहा अगदी असं का होत आहे किंवा म्हणजे इंटरनल सिक्युरिटी जी आहे ती आपली का कमकुवत वगैरे होत चाललेली आहे, कारण याच्यापूर्वी तरी पहा पूर्वी इंडियन रेल्वेचे अपघात कधी क्वचित व्हायचे, पण आता सर्रास होत असलेलं दिसत आहेत. मग याला खरंच इंटरनल सिक्युरिटी वगैरे कारणीभूत आहे का, हा प्रश्न तिथं निर्माण होऊ शकतो. त्यामुळे याच्यापूर्वी पण म्हटलं मी 2024ची जी मेन्स परीक्षा आहे त्याला हा प्रश्न येण्याचे जास्त चान्सेस आहेत व जरी आले नाही तर 2025ला हा प्रश्न बनू शकतो पहा. ओके, त्यानंतर पुढे चला, इथे आपल्यासाठी दुसरी दिसत नाही आहे पहा न्यूज. त्यानंतर loksatta विशेषमध्ये पहा, आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबांचा वृद्धांचा निवारा हा प्रकल्प आहे. या संस्थेपर्यंत जर तुम्हाला जायचं असेल किंवा तुम्हाला जर काही मदत वगैरे जर करायची असेल तर तुम्ही इथं या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून वगैरे मदत देऊ शकता. त्या संदर्भाची ही न्यूज होती. त्यानंतर आपलं फेवरेट टॉपिक आहे संविधान भान. आजच्या संविधान भानमध्ये आपल्याला काय देण्यात आलेले पहा, राज्यपालांच्या स्वविवेकाच्या अधिकारासंदर्भाचा संदर्भ म्हणजेच आर्टिकल 163 हा आर्टिकल चर्चेला घेण्यात आलेला आहे. आर्टिकल 163 हे कशा संदर्भात चर्चा करतात? स्वविवेक अधिकार. ओके, आता स्वविवेक अधिकार म्हणजेच काय, तर माझ्या बुद्धीला जे योग्य वाटतं ना त्या संदर्भाचा निर्णय घेणे म्हणजे स्वविवेक अधिकार. ओके, आता पहा, जे आपल्याकडे एक कंडिशन आहे rule of law. Rule of law म्हणजेच काय पहा, कायद्यामध्ये जर जिथं स्पष्ट असलं, ओके, कायद्यामध्ये स्पष्ट असणं, मग अगदीच रूल ऑफ लॉनुसार तर राज्यपाल आपले वर्क करतातच, पण काही सिच्युएशन असे येतात ना तिथं काय त्यांना स्वतःच्या बुद्धीनुसार त्यांना काम करणं गरजेचं असतं. ओके, जसं की पहा, इलेक्शन झाले, इलेक्शन झाल्यानंतर लगेच जे मोठ्या पक्षाचा जो नेता आहे, ओके, त्या नेत्याला त्यांनी मुख्यमंत्री बनवणं हे काय आहे, त्यांचा स्वविवेक अधिकार आहे. म्हणजे अगदीच पहा, 2019 तुम्ही कंडिशन आठवा ना, 2019मध्ये ज्यावेळेस इलेक्शन झाले, इलेक्शनमध्ये ना महायुती, त्यामध्ये कोण होते, Shiv Sena plus BJP, okay, SSN plus BJP एकत्र लढले होते. पण त्यांना समजलं ना की आपण एकत्र जाऊ शकत नाही किंवा मुख्यमंत्रीपद शिवसेनेने मागितलं होतं त्यावेळेस BJP देऊ शकत नव्हती. मग या कंडिशननुसार पहा ही बहुमतात नव्हते. त्यानंतर एकीकडे दुसरे कोण होते, महाविकास आघाडी तुम्ही म्हणू शकता तिथे त्यावेळेस पण, तर तिकडे कोण होते, अगदीच NCP plus कोण होती पहा, INC. Okay, हे दोन घटक पक्ष होते. मग अगदीच भगतसिंग कोश्यारी यांचा जर तुम्ही विवेकाधिकार पाहिला त्यावेळेस, तर त्यांनी पहिल्यांदा शिवसेना, BJP आणि NCP या तीन पक्षांनाच त्यांनी बोलवलं होतं. ओके, मग त्यांनी डायरेक्टली काँग्रेसला न बोलवता त्यांनी राष्ट्रपती राजवटची शिफारस केली होती व INCला त्यांनी दिलेलंच नव्हतं की तुम्ही बहुमत स्पष्ट करू शकता म्हणून. ओके, फ्लोअर टेस्टला सामोरं जाण्यासाठी परमिशनच दिली नव्हती INCला, त्यामुळे INC थोडंसं गदारोळात वगैरे गेली होती. आता पहा, INCला का दिलं नाही, तर अगदीच त्यांचं बहुमत तिथं नव्हतंच. ओके, त्या कारणांमुळे वगैरे ते दिलं. पण ह्या ज्या तीन पक्षाला शिवसेना, BJP आणि NCPला त्यांनी जी फ्लोअर टेस्टची परमिशन दिलेली होती त्यासाठी पहा त्यांनी कोणता अधिकार वापरलेला होता, तर विवेक अधिकार वापरलेला होता. I hope हा पॉईंट तुम्हाला समजलेला असेल. आपल्या भारतीय संविधानामध्ये फक्त INC किंवा BJP असं तिथं दिलेलं नाहीये. मग या कंडिशनसाठी जिथं जिथं रूल ऑफ लॉ नसतो तिथं आपल्याला काय वापरायचा असतो, तर स्वविवेक अधिकार. मग अगदी याच कंडिशनवर जर तुम्ही पुढे गेलात तर पहा आपल्याला जून 2022मध्ये एक घटना झालेली दिसते. जून 2022मध्ये आपल्याला काय दिसतं, तर एकनाथ शिंदे पहिल्यांदा सुरत, त्यानंतर गुवाहाटीला वगैरे तशा पद्धतीने त्यांनी ट्रॅव्हलिंग केली, बरोबर. ट्रॅव्हलिंग केल्यानंतर अगदीच जे भगतसिंग कोश्यारी आहेत त्यांनी ती ट्रॅव्हलिंग पाहून त्यांनी शिवसेना जे पक्षप्रमुख किंवा त्यावेळेस तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना काय आदेश पाठवला की बा तुम्ही फ्लोअर टेस्ट द्या. ओके, फ्लोअर टेस्ट द्या असं त्यांनी डायरेक्टली म्हटलं. व तो जो फ्लोअर टेस्टचा अधिकार आहे त्यांनी तेव्हा पण काय केलं होतं, स्वविवेक अधिकार वापरला. पण पहा, नेक्स्ट इयरला ज्यावेळेस सुप्रीम कोर्ट 2023 मे महिन्यामध्ये सुनावणी घेत होतं ना, त्यावेळेस त्यांनी काय म्हटलं, भगतसिंग कोश्यारी यांनी फ्लोअर टेस्ट द्याय म्हणजे फ्लोअर टेस्टसाठी जी पाचारण वगैरे त्यांनी केलं ते चुकीचं होतं. का चुकीचं होतं? कारण त्यांचं सरकार सध्याला होतं तिथं व जे एकनाथ शिंदे होते त्यांनी गुवाहाटीमध्ये जाऊन तसं म्हणत होते की मला पक्ष वगैरे आवडत नाही आहे किंवा ह्यांची विचारसरणी वेगळी झालेली आहे. ओके, जर त्यांना तसं सर्व काही जर म्हणायचं असतं तर त्यांनी पहिल्यांदा इकडे यायला हवं होतं, महाराष्ट्रात येऊन किंवा विधानसभेमध्ये जाऊन त्यांनी त्यांचा पक्ष वगैरे मांडणं गरजेचं होता. पण त्यांनी तसं न करता डायरेक्टली माध्यमांवरती त्यांनी पहिल्यांदा बोलले. ओके, मग हे काय झालेलं आहे पहा, तर माध्यमांवरती बोलले व फक्त एखाद्या व्यक्तीने आरोप केला म्हणून डायरेक्टली त्याला सिरियस घेऊन राज्यपालांनी जे काही कृत्य केलं ते अनकॉन्स्टिट्युशनल आहे असं डायरेक्टली सुप्रीम कोर्टाने गेल्या वेळेस आदेश दिले होते. ओके, मग पहा, ते आदेश दिले, सॉरी आदेश दिलं म्हणता येणार नाही, फक्त त्यांनी सुनावणीमध्ये तशा पद्धतीने शब्द वापरलेले होते. ओके, व आदेश द्या अशा पद्धतीने कपिल सिब्बल यांनी वगैरे ज्यावेळेस मागणी केली सुप्रीम कोर्टाला त्यावेळेस त्यांनी काय म्हटले, जर उद्धव ठाकरे मुख्यमंत्री पदावरती असते तर आम्ही तिथं नक्की आदेश देऊ शकलो असतो, पण आता ती आदेश देऊ शकत नाही कारण उद्धव ठाकरे यांनी डायरेक्टली 30 जूनला स्वतःचा राजीनामा दिला होता मुख्यमंत्री पदाचा. ओके, मग या कंडिशनमधून आपल्याला काय तिथे देता येतं, तर अनकॉन्स्टिट्युशनल त्यांनी डिक्लेअर केले पण आदेश देऊ शकले नाहीत. आता आदेश का देऊ शकले नाहीत तर पहा आर्टिकल 163, आपल्याकडे जो आर्टिकल 163 आहे ना त्या आर्टिकलमध्ये स्वविवेक अधिकार देण्यात आलेला आहे. प्लस याचमध्ये त्यांनी काय म्हटलं आहे, याला कोणत्याही कोर्टामध्ये तुम्ही चॅलेंज करू शकत नाही. ओके, जो त्यांनी निर्णय घेतलेला आहे ना त्याला तुम्ही कोणत्याही कोर्टामध्ये चॅलेंज करू शकत नाही, असा आहे आपला 163 आर्टिकल. I hope हा पॉईंट तुम्हाला अगदी योग्यरित्या समजलेला आहे व महाराष्ट्रातील जी घडामोडी झाली याच्यापेक्षा सुंदर तुम्हाला उदाहरण तिथं मिळणारच नाही. ओके, त्यामुळे हा पॉईंट तुम्हाला नक्कीच समजलेला असेल. त्यानंतर पुढे जाऊयात आपण. सरसंघचालकांचे तरी ऐका. जवळपास 1.25 वर्षानंतरही अनेक मणिपुरींना छावण्यांत राहावे लागत असताना पुन्हा अधिक भयावह हिंसाचार सुरू झालेला आहे. त्या संदर्भात हा आर्टिकल आलेला आहे व तुम्हाला सर्वांना माहिती आहे की सरसंघचालक यांनी पण म्हटलेले होते, म्हणजे ज्यावेळेस लोकसभाचे इलेक्शन संपले पहा व त्यांची जेव्हा सभा झाली त्यावेळेस त्यांनी म्हटलेले होते की मणिपूर सध्याला जळत असताना तुम्ही तिकडे दुर्लक्ष करणं हे चुकीचं आहे असं त्यांनी स्वतःहून म्हटलेलं होतं. मग आता किमान त्यांचं तरी तुम्ही ऐका असं हा लेख म्हणत आहे व हा लेख आपल्यासाठी गरजेचा दिसत आहे का बरं, तर बिलकुल नाही. पहा, आयडियोलॉजी इथं क्लॅश वगैरे होतो मग UPSC अशा पद्धतीने प्रश्न विचारत नाही, त्यामुळे मी याला स्किप करत आहे. पहा, जर शक्य झालं तुम्हाला नक्कीच इंटरेस्ट असेल तर तुम्ही नक्की हा लेख वाचू शकता, पण UPSC दृष्टिकोनातून तर थोडासा हा लेख योग्य वाटत नाही आहे किंवा याची आयडियोलॉजी आपल्यासाठी गरजेची नाही आहे, त्यामुळे मी स्किप केलं. त्यानंतर विज्ञानातून विकासाकडे नेणारी नवी धोरणे.
आता पहा, जागतिक स्तरावर विज्ञान आणि तंत्रज्ञान क्षेत्रात भारताला अग्रेसर स्थान प्राप्त करून देण्यासाठी सरकारने महत्त्वाची दोन धोरणे नुकतीच जाहीर केली आहेत. या धोरणांच्या अंमलबजावणीतील अडथळे कोणते आणि त्यावर कोणत्या उपाययोजना करणे शक्य आहे याविषयी थोडक्यात इथं देण्यात आलेलं आहे. याला थोडंसं आपण चर्चेला घेऊयात. सर्वांना माहिती आहे पहा, आता आपल्या देशाचं लक्ष काय आहे किंवा विकसित भारत आपल्याला केव्हा व्हायचं आहे? 2047 पर्यंत आपल्याला विकसित भारत व्हायचा आहे, बरोबर. मग पहा, ते विकसित भारत कसं असेल तर शाश्वत किंवा सस्टेनेबल डेव्हलपमेंट झालेलं विकसित भारत असायला हवं, असं भारत सरकारचं तिथं काय आहे, निर्णय आहे. ओके, सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्स किती आहेत आपल्याकडे? 17 आहेत. प्लीज हा पॉईंट लक्षात ठेवा. जर तुम्ही UGC net set वगैरे जर एक्झाम देत असाल ना तर त्यामध्ये याबद्दल परीक्षेला प्रश्न भरपूर आलेले आहेत. ओके, तर पहा, सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्स जे आहेत ना त्याला जे 17 गोल्स आहेत ते 2047 पर्यंत आपल्याला काय करायचं, अचीव तर करायचेच आहेत. ओके, सॉरी 2030 पर्यंतच आपल्याला त्याबद्दल अचीव करायचं आहे, भारत सरकारचं तसं लक्ष आहे. पण त्याच धर्तीवर 2047 पर्यंत आपल्याला काय करायचं, विकसित भारत करायचं आहे. सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्स हे 2030 पर्यंतचे आहेत व भारत सरकारला सॉरी भारत आपला जो देश आहे याला विकसित केव्हापर्यंत करायचं आहे, 2047 पर्यंत करायचं आहे. I hope हे दोन गोष्टी तुम्हाला समजल्या असतील. मग पहा, याला विकसित करण्यासाठी आपण कोणत्या पद्धतीचा वापर करणार आहोत तर विज्ञान आणि तंत्रज्ञान या दोन गोष्टींचा आपण तिथं काय सहकार्य घेणार आहोत. ओके, व विज्ञानामध्ये क्षमता आहे पहा, व आपले जे फंडामेंटल ड्युटीज आहेत, ओके, फंडामेंटल ड्युटीजमध्ये पण आपल्याला काय सांगण्यात आलं आहे की वैज्ञानिक दृष्टिकोन सर्वांनी बाळगायचा आहे, बरोबर. मग यालाच अनुसरून काय करण्यात आलेलं आहे पहा, तर आपले जे दोन धोरणं आहेत ती सरकारने दोन नव्याने मांडलेली आहेत. तर त्यातील पहिलं धोरण आहे काय पहा, तर अगदीच विज्ञानधारा हे पहिलं धोरण आहे. विज्ञानधारा, ओके, विज्ञानधारा हे पहिलं धोरण असेल व दुसरं असेल धोरण पहा बायो 3, बायो E3 हे दुसरं धोरण असेल. असे दोन धोरणं त्यांनी आणलेले आहेत. कशासाठी? तर 2047 पर्यंत या धोरणांच्या हेल्पने 2047 पर्यंत भारत देशाला विकसित राष्ट्र म्हणून घोषित करणे यासाठी हे धोरण दोन आणलेली आहेत. मग विज्ञानधारा हे धोरण कशासाठी आहे? तर अगदीच पहा, विज्ञानधारा ही जी योजना आहे तंत्रज्ञानाच्या पायाभूत सुविधा वाढवण्यावर व विविध क्षेत्रांमध्ये इनोव्हेशन अर्थात नवोन्मेषण चालना देण्यासाठी लक्ष केंद्रित करणारी ही विज्ञानधारा ही योजना आहे. आता विज्ञानधारा योजना जी आहे ना ती शालेय स्तरापासून आपल्याला वैज्ञानिक दृष्टिकोन आत्मसात करण्यासाठी सांगत असते. म्हणजे जे काही आपण याच्या पूर्वी शिकलेलं आहे, म्हणजे old wine in new bottle आहे विज्ञानधारा योजना. म्हणजेच काय, स्कूलमध्ये गेल्यानंतर पहा तुम्हाला काय करलं जाईल तर वैज्ञानिक दृष्टिकोन बाळगायला हवा किंवा तुम्ही सायंटिफिक जे टेम्पर आहे आपलं ते कसं डेव्हलप करता येईल यावरती भर देण्यात येणार आहे. जसं आपल्या विज्ञानाच्या पुस्तकामध्ये प्रयोग वगैरे असतात, ओके, मग ते प्रयोग करून दाखवणं, स्कूल लाईफमध्ये आपल्याला ते शिकवणं की वैज्ञानिक दृष्टिकोन आपल्याला जास्तीत जास्त कसं आत्मसात करता येईल हे शिकवलं जातं. हेच आहे विज्ञानधारा. व ज्यावेळेस स्कूल लाईफमधून आपण हायस्कूलमध्ये जातो, हायस्कूलमधून जेव्हा कॉलेज लाईफमध्ये येतो, मग तिथे काय करेल, तिथं काय करण्यात येणार आहे पहा, तर आपला स्टार्टअप क्रिएट करण्यासाठी वगैरे तिथं योजना वगैरे आखल्या जातील. ओके, व तुमचे जर स्टार्टअप वगैरे तशा पद्धतीने असेल तर स्टार्टअपमधून काय क्रिएट होईल पहा, मेक इन इंडिया. ओके, व मेक इन इंडिया झाल्यानंतर अगदीच देशाभरामधील जे युवक आहेत त्यांना रोजगार प्राप्त होतील व रोजगार प्राप्त झाल्यानंतर पहा अगदी आपली इकॉनॉमीचा गाडा काय तो सुरळीतरित्या चालेल. व सुरळीतरित्या चालल्यानंतर अगदीच आपण काय 2047पर्यंत डेव्हलप इंडिया नक्की बनू शकतो. मग हा काय आहे, विज्ञानधारा योजना जी आहे ना ती ग्राउंड लेवलपासून सुरुवात करणारी ही योजना आहे. हा पॉईंट तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. त्यानंतर नेक्स्ट आहे पहा बायो E3. Bio E3 काय आहे मग, तर अगदीच हे 3 ई दिसत आहेत तुम्हाला. अगदी जर तुम्ही 3 R जर पाहिले कशा संदर्भात आहे ते रिसायकल वगैरे जे आहे आपण एन्व्हायरमेंटमध्ये ते बचपनपासून शिकलेले आहोत, अगदी त्यालाच धरून पहा बायो E3 योजना आहे. ती E3 योजना कशा संदर्भात आहे पहा, तर अगदीच इकॉनॉमी, एन्व्हायरमेंट आणि एम्प्लॉयमेंट. मी जे आत्ता तुम्हाला सांगितलं, पहिल्यांदा शालेय स्तरापासून जर विद्यार्थ्याला आपण सायंटिफिक टेम्पर जर डेव्हलप करून दिलं तर अगदी तो पुढे जाऊन काय करणार आहे, स्टार्टअप वगैरे क्रिएट करेल, त्यामुळे इकॉनॉमी बिल्डअप होईल. ओके, मग इथं काय झालेली आहे पहा, इकॉनॉमी बिल्डअप, पहिलं ई इथं आलेलं आहे. ओके, हां, पहिलं ई आहे. त्यानंतर नेक्स्ट ई काय होतं आपलं, एन्व्हायरमेंटला प्रोटेक्शन देणं किंवा सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्स आपले 2030पर्यंत अचीव करणं, हा पण पॉईंट झाला. त्यामुळे दुसरा ई इथं आला. मग तिसरा ई काय आहे पहा, अगदीच जर तुम्ही पाहिलात तर एम्प्लॉयमेंट क्रिएशन. ओके, व याच्यापूर्वी पण मी म्हटलं ज्यावेळेस स्टार्टअप वगैरे क्रिएट होतील, मेक इन इंडिया होईल, मग अगदी इंडस्ट्री उभा राहिली तर एम्प्लॉयमेंट ऑटोमॅटिक जनरेट होतील. म्हणजे अशा पद्धतीने ही E3 mission आहे. I hope विज्ञानधारा योजना आणि बायो E3 योजना ह्या दोन्ही समजलेल्या असतील. सरळ सेवा असू द्या किंवा अन्य एक्झाम वगैरे असू द्या, त्याला हा प्रश्न बिलकुल येऊ शकतो, बायो E3 आणि विज्ञानधारा योजना. आता विज्ञानधारा योजना म्हटल्यानंतर आपल्याला दुसरंच काहीतरी आहे की काय असं वाटतं. शालेय स्तरापासून विद्यार्थ्यांना सायंटिफिक टेम्पर डेव्हलप करणं असं या योजनेचं लक्ष दिसत नाही आपल्याला बेसिकली, पण तरी पण पहा विज्ञानधारा योजना म्हटल्यानंतर हीच आहे. ओके, I hope हा पॉईंट तुम्हाला अगदी योग्यरित्या समजलेला असेल. त्यानंतर अक्षय क्षमतांचे क्षितिज अन्वयार्थ आलेला आहे पहा, नक्की तुम्ही रीड करून घेऊ शकता. आता अगदीच वाचायला काही हरकत नाही आहे पहा, पण जास्त काही डीपली वगैरे नाही आहे, म्हणजे तुम्हाला थोडंसं स्वतःला मोटिवेशन देण्यासाठी पण हा टॉपिक आहे असं आपण कन्सिडर करूयात. पॅरालिम्पिकबद्दल देण्यात आलेला आहे, त्यामुळे मी याला स्किप करत आहे. त्यानंतर पुढे चला, करिअर वृत्तांत आहेत. पदवी अभ्यासक्रम संपताना स्पर्धा परीक्षेची तयारी करणे योग्य आहे का, या संदर्भात इंटरव्ह्यू आहे आनंद रेड्डी सरांचं, ते IFS अधिकारी आहेत. त्या संदर्भात जर तुम्हाला शक्य झालं तर नक्की वाचून घेऊ शकता. त्यानंतर भारताचे परराष्ट्र धोरण UPSC बद्दल देण्यात आलं आहे. ज्या विद्यार्थ्यांचं PSIR आहे त्यांनी हा लेख वाचून घेतला तरी चालेल, अन्यथा न वाचला तरी चालेल. पहा परराष्ट्र धोरण आपलं बदलत असतं, म्हणजे नॉन अलाइनमेंट जी मुवमेंट आहे ती आपली तसंच असणार आहे. आपण जे आपले पंचशील तत्व आहेत ते तसेच असतील, पण त्याचं गव्हर्नमेंट आल्यानंतर किंवा वार्षिक पद्धतीने ते बदलत असतं. आता तुमची मेन्स परीक्षा आहे 2025मध्ये, मग त्यानिमित्ताने 2025मध्येच तुम्ही रीड करू शकता. आता जर रीड केला तरी बेटर आहे, तसं काही नाही, पण थोडंसं ते किचकट आहे, त्यानिमित्ताने मी याला पण स्किप करत आहे पहा. ओके, त्यानंतर पुढे चला. आता येथे प्रादेशिक बातम्या आहेत जे की मराठवाडा रिजन पुरते आहेत, त्यामुळे मी याला स्किप करत आहे. ओके, त्यानंतर पुढे कंत्राटी वीज कर्मचाऱ्यांच्या वेतनामध्ये 19% वाढ, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची घोषणा. ओके, लास्ट इयरला अगदीच संप झालेला होता पहा कंत्राटी कर्मचाऱ्यांचा, मग त्यांची पण वेतनवाढ इथं करण्यात आली आहे, 19% त्यांची वेतन वाढलेली आहे. ओके, बेस्ट न्यूज आहे असं आपण म्हणू शकतो. त्यानंतर पुढे या, भारतीय मच्छीमाराचा पाकिस्तानच्या कारागृहात मृत्यू, शिक्षेचा कालावधी संपलेले 210 भारतीय कैदी अगदी तिथेच आहेत. मग यावरून पण UPSC प्रश्न विचारले जाऊ शकते. पहा, कैद्यांची देवाणघेवाण. ओके, हा पॅरा भारत व इथं हा इथं पाकिस्तान आहे, बरोबर. मग आपले जे कैदी आहेत, आता गुजरातच्या कच्छमधून वगैरे जर इथे पाकिस्तानच्या जर कोस्टल लाईनमध्ये जर आपण गेलो तर तिथं पकडलं जातं. ओके, मग त्यांना तसे डांबून ठेवलेले किंवा अगदी तुरुंग त्यांचं संपलेलं आहे, त्यांचा कालावधी संपलेला, तरी 210 कैदी तिथे आहेत. व भारताकडे पण काही कैदी असतात पाकिस्तानचे, म्हणजे त्यांनी जर अरबी समुद्रात किंवा आपल्या रेंजमध्ये जर आले तर आपली इंडियन नेव्ही काय करते, त्यांना पकडून आपल्याकडे आणून ठेवते. मग कैद्यांची देवाणघेवाण दरवर्षी पहा 1 जानेवारी आणि 1 ऑगस्टला होत असते. ओके, दर 6-6 महिन्यांनी होत असते, पण अद्याप ती झालेली नाही आहे, त्यामुळे 210 कैदी तिथेच पडून आहे असं इथं देण्यात आलेलं आहे. मग नक्कीच परराष्ट्र जे मंत्रालय आहे याबद्दल नक्कीच काय म्हणू शकतो आपण, तर कॉग्नियन्स वगैरे घेऊ शकतील. त्यानंतर न्यूज नक्कीच येतील, फक्त हा बिल्डअप टॉपिक आहे, लक्षात ठेवायचा आहे. त्यानंतर पुढे चला, इथे आपल्यासाठी दुसरी न्यूज नाही पहा. राष्ट्रीय सहकार धोरण लवकरच, पुढील 2-3 महिन्यात केंद्राकडून घोषणा अपेक्षित. त्यानंतर इथून न्यूज बनवू शकते प्रिलिमसाठी. तर पहा, पहिले सहकार मंत्री कोण आहेत, कमेंट सेक्शनमध्ये याचा जवाब तुम्ही नक्की देऊ शकता. ओके, पहिले सहकार मंत्री. त्यानंतर अशा पद्धतीने आजचं loksatta वृत्तपत्र इथे संपतं. याबद्दल काही शंका, काही सजेशन असतील तर नक्की मला सांगू शकता. धन्यवाद.